यांची फोटोग्राफी चालू आहे. हे असा आमचो खोतोडीचो बोर्ड आणि याकडे हे सूचना लिहिलेली आहे.
गोंधळा बिंधळाची होती हे करशील ना.
पण माणसाला देवासाठी वेळ नाही. चांगलं केलं तर आपण.
नमस्कार मंडळी, मी सिडीलेकर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या कोकणी YouTube Adda चॅनलवरती. तर मंडळी, आज असा मालवणकर आणि खोतांचो गोंधळ, तर त्यानिमित्ताने आम्ही आज गोंधळ केलो मालवणात. तर गोंधळातील काही क्षण असतील ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो प्रयत्न करीन. तर हे व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघत राहा. तर चला आपण आपल्या आजचे व्हिडिओ सुरुवात करूया. तर ही असा आपली फॅमिली, यांची फोटोग्राफी चालू आहे. या साईडला पण या लोकांची फोटोग्राफी चालू आहे. ए तू पण फोटो काढ नको.
कुठे फुल स्टॉप द्यायचा, कुठे नॉन स्टॉप द्यायचा, ते काय समजत नाही. होती गेली काय ती कसली होती माहित नाही. मालवण काहीतरी होत.
कोण? हे बोर्डिंग बघून घ्या. ही बाई बोर्डिंग आहे जी. तर मंडळी फायनली दुरीवाड्यात पोहोचलो. आता इथून पुढे आपल्या गोंधळात जातो. तर मंडळी ही आता एंट्री.
तू काय त्या गोंधळा बिंधळाचे होती हे करशील ना, व्हिडिओ व्हिडिओ ते मला मग सेंड करायचे.
हम्म. हा हा चालतं.
कारण तुझं आणि माझं जिओ.
होय, आणि बरी वाटत.
हा.
आकडे पण इलो ना नायकांकडे.
ते का आमच्या ते नेवतो होतो आकारावर.
आज तो कोण याच्यामध्ये काय दाखवतो रो दशावतारामध्ये नाही दाखवतो तो, तकडे असतो रो पेडणेकरांकडे.
पहिला अनुभव.
हम्म
सकाळी बघलं, आमच्याही बघलं.
हम्म ह्यो ह्यो पण काय करता रामा रामा रमा नायकाचो.
हा.
पालखी निघलेली आहे साडेतीन शक्तीपीठाची फेरी करण्यासाठी आणि त्या दिवसाचा पाचवा दिवस आहे आणि पाचवा दिवस आणि मानाचा दिवस आहे आणि त्या पाचव्या दिवशी देवीचं आध्यात्मिक महत्व सांगितलं जातं. आणि आमचं तुमचं नशीब खूप मोठं आहे की त्या देवीचं महात्म्य ऐकायला बसायचं आहे, कारण की त्या देवीचं एक वेळा नाव जरी आपण नामस्मरण केलं तर सात जन्माचं पाप भेटलं जातं. तर त्या देवीचं नामस्मरण स्तुती एवढी केली तर किती जन्माचं पाप भेटेल हे आपण बघू शकतो. आणि म्हणून जेवढा खर्च केलेला आहे तेवढ्या खर्चापेक्षा नामस्मरण जास्त करायचं आहे आणि त्या खर्चाला उपयोगी येईल.
माझ्या फोनमध्ये.
आई राजा राजा उद्या बोला, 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 आई राजा उद्या बोला, तुम्ही तुळजापूरला चला, राजा उद्या बोला, तुम्ही तुळजापूरला चला, तुळजापूरला चला अंबाबाईच्या भेटीला, तुळजापुराला चला अंबाबाईच्या भेटीला. आई राजा राजा उद्या बोला, आई राजा राजा उद्या बोला, आई राजा उद्या उद्या बोला, आई राजा उद्या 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 बोला, आई राजा उद्या बोला, तुम्ही कोल्हापूरला चला, राजा उद्या बोला, तुम्ही तुळजापूरला चला, तुळजापूरला चला महालक्ष्मीच्या भेटीला, तुळजापुराला चला ना महालक्ष्मी भेटीला. आई राजा राजा उद्या बोला, राजा उद्या बोला, तुम्ही माहूरगडला चला, राजा उद्या बोला, तुम्ही माहूरगडला चला, माहूरगडला चला आईच्या भेटीला, माहूरगडाला चला ना अंबाबाईच्या भेटीला. आई राजा राजा उद्या बोला, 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 चालल्या नाचत चालल्या नाचत तुळजापुराच्या देवळात, गोट्या चालल्या नाचत चालल्या नाचत तुळजापुराच्या देवळात. चालल्या नाचत चालल्या नाचत तुळजापुराच्या घाटात, गोट्या चालल्या नाचत तुळजापुराच्या देवळात. आई राजा राजा उदा बोला, आई राजा उदा उदा बोला, आई राजा उदा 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 बोला, आई राजा राजा उदा बोला, आई राजा उदा बोला, तुम्ही तुळजापूरला चला, आई राजा उदा बोला, तुम्ही तुळजापूरला चला, आई राजा उदा बोला, तुम्ही तुळजापूरला चला, तुळजापुराला चला ना अंबाबाईच्या भेटीला. आई राजा राजा उदा बोला, आई राजा उदा सर्वांनी देवीचं नामस्मरण करायचं आहे, दोन्ही हात वर करायचं सगळ्यांनी आणि टाळ्या वाजवायचं आहे. आई राजा राजा बोला, आई राजा उद बोला. गावनी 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 मुरमाळ्याची मोठी आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी. हात खाली आले नाही पाहिजे, हात वरच पाहिजे. उधग आंबे उध, उधग आंबे उध. आणि आज आणि सगळ्यांना एक नम्र विनंतीची सूचना आहे, आज जो गोंधळ तुम्ही ऐकणार आहे तो कैक वर्षांनी गोंधळ तुम्ही ऐकला पण नसेल आणि बघितला पण नसेल, आणि म्हणून सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, आज गोंधळ न बघितल्याशिवाय कोणीही जागाय जायचं नाही आहे. एक दिवस फक्त देवीसाठी जागायचं म्हणून उदग आंबे उद.
बोल. अरे इथं गावाला. अरे बाबा इथं रेंज नाही. अरे माझ्या इथं.
कुठे जीपे? हा बघतो थांब. का रे, कोणाचे आहेत त्यांचे? हा चालेल. बोल. फोन घे. मग चालेल, दे मग त्याला. जाऊ दे मग, दे त्याला. नाही थांब, मी तुला फोन करतो थोडा वेळ, मी इथं आतमध्ये आहे. किती वाजता?
पाचवा अलंकार हाताचा अलंकार.
ते पण कालच फाटले मग याच्यावर.
पण देवीच्या हातामध्ये काय काय आहे? देवीच्या हातामध्ये
बांगडे.
चुडा कुठल्या कलरचा? या गोंधळात फक्त काय असतं तुम्हाला सांगतो. हे जो गोंधळ आहे तुमच्या माइंडला वेगळं करतं. संसार साधून परमात्मा केला पाहिजे, पण ह्या जगामध्ये परमात्माच्या पाठीमागं कोण नाही आहे, सगळी संसाराच्या पाठीमागं आहे. देवानं सांगितलं की धर्तीवर जा, चांगलं कमाव, चांगली इज्जत कमाव, माझी श्रद्धा भक्ती कर. पण माणसाला देवासाठी वेळ नाही आहे. चांगलं केलं तर आपण केलं, कोण केलं? चांगलं केलं तर कोण केलं? आपण केलं. चांगलं केलं तर कोण केलं? आणि वाईट केलं तर कोण केलं? वाईट केलं तर कोण केलं? मग का म्हणजे चांगलं तुमच्या हातानं आणि वाईट त्याच्या हातानं होय. मग त्यानं जर वाईट करायचं असलं तुम्हाला जन्माला पण घातलं नसतं. त्यानं जर तुमचं वाईट करायचं असलं तर त्यानं जन्माला पण घातलं नसतं. आपल्या हाताचे दोन आहेत, आपल्याला चांगली वाट कळते, ही हे हायवे आहे आणि ही डांबरी आहे. मग तुम्ही कुठल्या रस्त्यावर जाणार? वर्षी सांगूया.
मग त्याला एक हजार एक रुपये लागते. देवीच्या अंगावर देवीच्या अंगावर शांतता कधीच सुट्टा होत नाही, काही वर्षापासून आहे. देवीच्या कमरेला सोन्याचा पट्टा तो कधी होत नाही सुट्टा. आणि मग देवी जेवती काय? देवीला अतिप्रिय पदार्थ कोणता? देवीचा अति पदार्थ कोणता? बर, तुमचं म्हणणं काय? पुरणपोळी. एकट्यानं सांगितलं म्हणजे ते सगळे समज. तुमचं काय? पुरणपोळी. हा, खीर. देवीचा आवडीचा पदार्थ कोणता आहे? पुरणपोळी.
एवढं पण क्लिअर दिसत नाही गो,
त्याच्यासाठी सर्वांनी जय घोषात नामघोषात देवीचा जागरण गोंधळ ऐकायचा आहे, गोंधळ घालायचा आहे.
ब्लरच दिसता, ब्लर या साईडने बा. तर मंडळी आमचा झाला पॅकअप हा आणि आता आम्ही चाललो घरात.